Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. जळगाव. दैव जाणिले कुणी जाको राके साईया मार सके ना कोई. रेल्वेस्थानकाच्या कचरापेटीत सापडलेल्या अनाथ अंध मुलीची एमपीएससी परीक्षेत बाजी. जन्मतः अंध असल्यानं आईवडिलांनी जळगाव रेल्वे स्थानकावर कचरापेटीत टाकून दिले होते. कचरापेटीतनं बाहेर निघून आता ती सोन्याच्या पेटीकोटमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. मात्र आता त्याच मुलीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एमपीएससी परीक्षेत यश मिळवलंय. विषम परिस्थितीला तोंड देत जिद्दीनं अभ्यास करीत माला ही एमपीएससीच्या लिपिक गट क मुख्य परीक्षेत उत्तीर्ण झाली आहे. तिच्या या यशाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. साधारणतः वीस वर्षांपूर्वी दोन्ही डोळ्यांनी दृष्टी नसलेली माला ही जळगाव येथील रेल्वेस्थानकाच्या कचरापेटीत आढळून आली. पोलिसांनी आईवडिलांचा, नातेवाईकांचा शोध घेतला, परंतु शोध न लागल्यानं तिला जळगाव येथील रिमांड होममध्ये दाखल करण्यात आलं. तेथे दिव्यांगांच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नसल्यानं बालकल्याण समितीच्या आदेशाने पोलिसांनी तिला वझ्झर येथील स्वर्गीय अंबादास पंत वैद्य दिव्यांग बेवारस बालगृहाचे संचालक शंकरबाबा पापळकर यांच्या ताब्यात दिलं. शंकरबाबांनी तिच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वीकारून माला हिला वडील म्हणून स्वतःचं नाव दिलं. त्या आधारे तिचा आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रांची पूर्तता करून तिच्या शिक्षणाची व्यवस्था केली. अनाथ, बेवारस, दिव्यांग एकशे पंचवीस मुला-मुलींसोबत बालगृहात मालाचा जीवन प्रवास प्रवास सुरू झाला. जिद्द आणि परिश्रमाच्या बळावर मालानं शिक्षणही सुरू ठेवलं. येथील विदर्भ ज्ञान विज्ञान संस्थेतून व्ही एम व्ही तिने कला शाखेची पदवी परीक्षा दोन हजार अठरामध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केली. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणासाठी दर्यापूर येथील प्राध्यापक प्रकाश टोपले यांनी तिचं पालकत्व स्वीकारलं आणि शिक्षणाची व्यवस्था केली. दोन हजार एकोणावीसपासून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्यासाठी मालाची धडपड सुरू झाली. येथील युनिक अकॅडमीचे संचालक अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनात मालानं एम पी एस सी परीक्षेची तयारी केली. तिला या प्रवासात देखील विशेष मार्गदर्शन मिळालं. त्यामुळेच ती महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाची लिपिक टंकलेखक परीक्षेत उत्तीर्ण झाली. तिला एवढ्यावरच थांबायचे नाही तर यू पी एस सी परीक्षेत देखील यशस्वीपणे उत्तीर्ण करण्याचे तिचे स्वप्न आहे. आता तिचे आई वडील त्यांना माहीत झाले तरी ते तोंड दाखविण्याच्या लायकीचे राहिलेले नाही. त्यामुळे आता त्यांच्या आईवडिलांचा कधीही शोध घेऊ नये. सांभाळ केला तेच त्यांचे आई वडील आहेत. सांभाळ केलेल्या त्या आईवडिलांना विनम्र वंदन. Nothing is impossible in the world.
एव्हरीथिंग is possible. केल्यानं होत आहे, ते केलंच पाहिजे. त्यासाठी कठोर परिश्रम पर्याय नाही. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. या मुलीचा सर्व मुलामुलींनी आदर्श घ्यावा आणि आपली प्रगती आपणच करावी. कोणत्याही पालकांना, आईवडिलांना दोष देऊ नये. स्वतःची कर्तबगारी दाखवावी. हिम्मत है मर्दा तो मदद है खुदा. अप्रतिम यशाबद्दल हार्दिक अभिनंदन. तिचे स्वप्न पूर्ण व्हावे. नेहमीच यशाचा आलेख वाढता राहावा हीच निर्मिक चरणी प्रार्थना. काही मदत लागल्यास योग्य वेळी संपर्क करा. सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.